बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात। किसका बजेगा डंका और किसकी होगी मात? सत्ता के सबसे बड़े रण क्षेत्र का हाल।
एखादा शिक्षक होऊ लागलं, एखादा ग्रामसेवक होऊ लागलं, एखादा तलाठी होऊ लागलं, एखादा बीडीओ होऊ लागलं, चुकून मुकून तहसीलदार होऊ लागलं आणि हुकून कुठंतरी एखादं कलेक्टर शिव सारख्या पदावर त्या ठिकाणी जाऊ लागलं. आणि एखादं आमच्यासारखं त्या ठिकाणी आक्रमक असेल, हुकलेलं जर शिक्षणात नाही जमलं तर राजकारणात येऊ लागलं, सदस्य होऊ लागलं, सभापती होऊ लागलं, सरपंच होऊ लागलं. आणि मी इथंच मात्र त्या ठिकाणी आपलं गणित चुकलं. जे पदावर गेले ते पदावर करणारे कर्तबगार कार्यकर्ते आपल्या कामाची चुणूक दाखवू लागले आणि काम करत असताना ओबीसीचा सन्मान वाढवू लागले. स्वतःच्या जातीचा सन्मान वाढल्यामुळं काही जणांना वाटू लागलं, हे आता आपल्या पंक्तीला येऊन बसू लागले. सभापती झालेले आमदाराच्या रांगेत बसल्याच्या नंतर आमदारालाही कुठंतरी त्या ठिकाणी पोटात गोळा उठू लागला की बाबा रे, हे कुठं पाहिजे? हे पाहिजे वावरात पाहिजे. हे कुठं पाहिजे? हे कुठंतरी कोणाच्या कामावर पाहिजे. पण घटने